हेच ना ड्रायफ्रूट लाडू खारीक, खोबरं आणि बाकीचे सर्व ड्रायफ्रूट वापरून बनवलेले आहेत. तर रेसिपी बघण्यासाठी ना कुठेही स्किप न करता बघा आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. खूप सिम्पल आणि ना साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात आणि आपण येत आता हे बनवायला सुरुवात करतोय. तर सर्वात आधी ना मी इथं घेतले आहेत जे हे आपण खारीक आणि खोबरं आहेत ना अर्धा अर्धा किलो मी दळून आणलेलं आहे आणि जेवढं हवं आहेत ना तेवढं मी याच्यामध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, तुम्हाला किती बनवायचं आहे. आता मला येत ना हे आहेत ना जवळजवळ एक दीड ते दोन किलो झाले पाहिजे ह्या पद्धतीने ना मी हे सर्व सामान इथं घेते. तर तुम्ही पण ना त्याच पद्धतीने घ्या सर्व, किंवा डायरेक्ट दुकानामधनं येत ना तुम्ही डायरेक्ट मोजून आणा, म्हणजे तुम्हाला जेवढं आहे. आणि जर घरीच खायचे असेल तर मोजायची गरज नाही. आता माझी ही ऑर्डर होती म्हणून मला येत ना हे बनवायचं होतं. तर मी इथं इथं काय केलं, एक वाटी घेतली आहे आणि सेट केली अशी, म्हणजे कोणती पण अशी एखादी वाटी घ्यायची आणि त्याने इथनं मोजून घ्यायची. आता मी तुम्हाला दाखवते, ही अशी एक वाटी घेतली मी आणि त्याच्यामध्ये ना असं अक्रोड भरून घेतले आणि हे सर्व सर्व जे ड्रायफ्रूट आहेत ना मी ह्याच वाटीने मोजून घेणार आहे. म्हणजे सगळे सारखे होतात, कुठे पण आपलं माप कमी जास्त होत नाही. आणि असं काही नाही की पूर्ण सारखेच घेतले पाहिजे. तुम्हाला जर घरी वगैरे खायचे असतील ना तर तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट आहेत ना तेवढे तुम्हाला हवे तेवढे घालून घ्या. कमी जास्त झाले पण तरी पण चालतात, काहीच हरकत नाही. पण मला येत ना हे कस्टमरला द्यायचे आणि मला भरपूर म्हणजे तसे त्याच प्रमाणामध्ये मला पाहिजे होते, म्हणून मी बरोबर मोजून घेते या वाटीने. आणि इथं आहेत ना मी बदाम पण घेतले मोजून एक वाटी आणि एक वाटीत ना इथं मी तुकडा काजू घेतला आहे, तर तो पण इथं मी असा मोजून घेतला आहे. आणि इथे आहेत ना आपल्याला जे आपण सनफ्लावर सीड वगैरे वापरतो ना त्या बिया इथं सूर्यफुलाच्या ज्या, तर सनफ्लावर सीडच्या मी इथं आहेत ना परत एक वाटीभरच घेतलेली आहे आणि त्या पण ह्या प्लेटमध्ये काढून घेतली. आणि आता इथं आहेत ना आपल्याला पिस्ता पण घ्यायचा आहे. तर पिस्ता आहेत ना मी अख्खा पिस्ता घेतलेला आहे, तर तो अख्खा पिस्ता आहेत ना इथं मी ह्या वाटीने मोजून घेतला आहे आणि याच्यामध्ये घालून घेतला आहे व्यवस्थित. तर हे सर्व आहेत ना आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि तूप घालून येत ना हे आपल्याला असं छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहेत आपल्याला. आता हे ना आपल्याला तूप मेल्ट होऊन द्यायचं आहे. तूप मेल्ट झालं व्यवस्थित की मग आपल्याला याच्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. तर हे बघा, ही ना कढई घेतात नाही ना जरा हायवे बॉटमची घ्यायची, म्हणजे जाडबुडाची कढई घ्यायची आपल्याला, म्हणजे ना हे जळलं जात नाही, करपलं जात नाही याने आणि छान व्यवस्थित होतं हे आणि मस्त खरपूस भाजलं जातं. त्याच्यामुळे ना कढई घेताना थोडीशी जाडच बुडाची घ्यायची आहेत आपल्याला आणि छान येत ना हे आता असं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं छान भाजून घेतलं ना खरपूस, थोडंसं कमी आचेवर एकदम म्हणजे मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे खूप खरपूस भाजलं जातं आणि टेस्ट पण खूप छान लागते, अशी कडसर वगैरे लागत नाही आणि जास्त जळलं वगैरे जात नाही. म्हणून ड्रायफ्रूट आहेत ना जरा तूप घालून येत ना कमीच याच्यामध्ये भाजायचे असतात आपल्याला आणि कमी गॅसवर भाजायचे आणि छान असे आहेत ना कडक होईपर्यंत आहेत ना हलवून हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ लागतो ह्या प्रोसिजरला, कारण की हे सर्व ड्रायफ्रूट आहेत ना मी एकत्रच करून घेतले. तुम्ही जे ना वेगळे वेगळे करून घेतले तरी पण चालतील, पण मला आहेत ना इथं एकत्रच करून घ्यायचे, ते छान भाजले जातात. तर इथं मी ना दरवेळेस आहेत ना जास्त असते क्वांटिटी, त्यावेळेस आहेत ना मी वेगळे वेगळेच करून घेत असते. पण इथं कसं आपल्याला दोन एक किलोचेच करायचे होते लाडू, त्याच्यामुळे जास्त काही क्वांटिटी नव्हती एवढी, म्हणून मी ना हे पूर्ण लाडू एका म्हणजे हे पूर्ण ड्रायफ्रूट आहेत ना एका कढईमध्ये घालून घेतले आणि ते व्यवस्थित भाजून घेतले व्यवस्थित हे बघा. आणि आता आहेत ना मी इथं दुसरी कढई घेतली आणि त्या कढईमध्ये आहेत ना परत तूप घालून घेतलं आणि तूप घालून घेतल्यानंतर आहेत ना याच्यामध्ये आपल्याला ज्या आपल्या आळशी असतात ना ब्राऊन कलरच्या, त्या इथं घालून घेतल्या आहेत मी. एक वाटी घेतल्या ह्या पण आणि छान आहेत ना त्या निवडून वगैरे अशा व्यवस्थित घ्यायच्या आहे आणि मग ह्या भाजून घ्यायच्या आपल्याला तुपामध्ये थोड्याशा. आणि ह्या पाहिजे आहेत ना अशा मंद आचेवरच म्हणजे अशा आहेत ना कमी गॅसवरच छान मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायच्या आहे. ह्या आहेत ना खूप औषधी असतात आणि थंडीमध्ये तर खायलाच पाहिजे या. खूपच म्हणजे याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे जे आपले हाडं हड्डी वगैरे दुखतात ना आपले हाडं वगैरे त्याच्यासाठी पण. आणि इथं परत मी तूप घालून घेतलं आणि तूप घालून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला याच्यामध्ये तीळ घालून घ्यायचे. तर तिळापासून पण आपल्याला कॅल्शियम वगैरे भरपूर असं आपल्या शरीराला हे आयरन वगैरे सगळं भेटत असतं, तर ते पण आहेत ना घालणं खूप गरजेचं आहे. तर ते पण इथं मी व्यवस्थित भाजून घेतले होते छान असे पटकन भाजले जातात, त्याला काही वेळ लागत नाही. आणि इथं आहेत ना मी डिंक घेतला होता, तर डिंक पण आहेत ना मला हवा तेवढा मी इथे आहेत ना तळून घेत होते. आणि छान असा तळून वगैरे घेतला की मग आपल्याला आहेत ना तो सर्व आता हे दळ दळूनच घ्यायचं आहे आपल्याला. मस्त फुलतो एकदम छान तुपामध्ये. तर हा व्यवस्थित तसा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित तळून घेतला की तो काढून बाजूला साईडला घ्यायचा आहे. थोडासा थंड झाला की मग आपल्याला हा मॅश करायचा आहे आणि आपल्याला इथनं मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायला घ्यायचं आहे. आता सर्व हे ड्रायफ्रूट वगैरे आहेत ना आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पण मी याच्यामध्ये जास्त बारीक पण करणार नाही आणि जास्त आहेत ना असं जाड पण ठेवणार नाही. आणि काही ड्रायफ्रूट मी काय केलं आहे माहिती आहे का, थोडेसे असे आहेत ना काप करून घेतलेत असे, म्हणजे ते काप जर पण केलेले आहेत ना खूपच छान लागतात. असे पातळ पातळ मी किसणीच्या साह्याने काप करून घेतले, ते पण याच्यामध्ये मी मिक्स केले. तर हे बघा आता इथं आहेत ना मी हे मस्त छान असं दळून घेतलं होतं दरदरच असं आणि इथनं ह्या एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहेत व्यवस्थित. तर सर्व ड्रायफ्रूट मी ह्याच प्रकारे दळून घेत होती आणि असं आहेत ना याच्यामध्ये काढून घेत होती. आणि इथे काय करायचं आहे, एक कढई घ्यायची परत आता मी ना जे आधी भाजलं होतं ना त्याच्यामध्ये ती कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये ना जेवढं आपल्याला तूप पाहिजे ना तेवढं तूप इथं घालून घ्यायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर इथं आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. बघा छान असा गुळ येत ना मी असे तुकड्यांमध्ये फोडून घेतला आहे आणि असा म्हणजे कुटून घेतला आहे गुळ आणि तो येत ना याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि हा येत ना गुळ आपला म्हणजे सेंद्रिय गुळ आहे, म्हणजे हा केमिकल वगैरे नाही आहे याच्यामध्ये, असा डार्क गुळ येतो तो. हे बघा असा मस्त मेल्ट झाला आहे तो तुपामध्ये आणि छान असा त्याचा पाक झाल्यासारखा झाला आहे. आणि त्याचा असा हा पाक वगैरे असा झाला आपल्याला जास्त काही तो शिजवायचा नाही, फक्त तो येत नाही एक आपल्याला असा पातळ करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्ण असा मेल्ट करून घ्यायचा आहे. तो मेल्ट झाला की बघा हे आपण जे खारीक खोबरं वगैरे दळून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये घालून घेतलं ना छान असं मिक्स करायचं आहे. आणि हे जे आपण ड्रायफ्रूट सगळे दळून घेतले होते ना ते पण याच्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आणि छान एकजीव करायचे आहेत आपल्याला हे. आता इथं आहेत ना गॅस तुम्ही बंद केला तरी पण चालतोय बरं का, कारण की गॅस इथं जर चालू ठेवला तर हे कडक होऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्याला आहेत ना आता इथं गॅस बंदच करायचा आहे आणि इथनं गॅसवर नाही ना आपल्याला ही कढई पण खाली उतरून घ्यायची, म्हणजे आहेत ना जरा हलवायला पण सोपं जाईल आणि एकजीव पटकन होईल हे. आणि छान आहेत ना असं एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला वाटतं हे मिश्रण पातळ आहे, पण ते काही पातळ वगैरे काही नसतं, ते बरोबर थोडंसं असं थंड झालं की ते बरोबर ड्राय होतं. आणि इथं आहेत ना मी ही पूड घेतली, तर ही पूड आहेत ना तुम्हाला सांगते विल विलायची असतात ना आपली हिरवी, ती इलायची आहे, परत सुंठ आहे आणि अजून आहेत ना आपलं जे जायफळ आहेत ना ते, असं तिन्हींची एक पावडर करून ठेवलेली आहे. आणि जास्त असा स्ट्रॉंग फ्लेवर नाही द्यायचा आहेत आपल्याला, एकदम हलकंसं थोडंसं टाकायचं आहे, एकदम खाताना थोडंसं आपल्याला असं समजलं पाहिजे ते. तर एकदम थोडंसं मी अर्धा चम्मच पण नाही घातलं याच्यामध्ये. आणि छान घालून येत ना हे एक असं मस्त एक जीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ना हे मिक्स झालं की आपल्याला येत ना आता दुसऱ्या वाटीमध्ये हे काढून घ्यायचं आहे, कारण कढई एवढी गरम आहेत ना ते लवकर तर काही थंड होणार नाही. म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का आपल्याला, ह्या दुसऱ्या वाटीमध्ये ना काढून घ्यायचं आहे. आणि जसं जसं हे थंड होईल ना तसं तसं हे सुट्ट होणार आहे आणि असं भुरभुरीत असं भुरभुरीत होणार आहे ते. तर एकदम पण आपल्याला आहेत ना असे थ गरम याचे आहेत ना हे लाडू आपल्याला बांधायचे नाही, कारण की जे आपण दुसरे लाडू बांधतो ना ड्रायफ्रूटचे खारी खोबऱ्याचे, त्याच्यामध्ये सर्व काही आपण थोडंसं पीठ वगैरे पण घातलेलं असतं बघा. तर त्याला येत ना ते थोडंसं वेगळं असतं, कारण त्याला येत ना गरम गरमच बांधायला लागतात. ते थंड झालं की मी बांधता येत नाही. पण ह्या लाडूंचं काय असतं माहिती आहे का, याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये मॉइश्चर आहे, सगळ्या याच्यामध्ये तेल तूप म्हणजे सगळं सगळं ड्रायफ्रूटमध्येच तेल आहे. त्याच्यामुळं ते आहेत ना अजून मेल्ट होतं आणि ते आहेत ना थंड जरी झालं ना तर ते छान बांधता येतात. त्याच्यामुळं त्याचं एवढं काही टेन्शन होत नाही आपल्याला की सारखं गरम करा मग ते बांधा, हा काही प्रॉब्लेम नसतो याच्यामध्ये. आणि हे थोडेसे थंड केल्यावरतीच बांधायचे, म्हणजे काय होतं छान बांधले जातात, नाही तर मग त्याचा आकार येत ना बिघडतो, असे पातळसारखेच होऊन जातो. म्हणून आहेत ना आपल्याला काय करायचं आहे, ह्या आधीच ना थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे मिश्रण. थोडंसं थंड झालं की मग आपल्याला हे बांधायला घ्यायचे आहेत लाडू. आता मी काय केलं होतं, हे कढईमधलं सर्व काही काढून घेतलं होतं, असं खाली वगैरे लटकलं त्याला ते. आणि ना हे थोडंसं एक असं हे करून घेतलं नाही बघा, हे मस्त असं भुरळीत झालं होतं आता. आणि मी ग्लव्स वगैरे घालून घेतले हातामध्ये आणि मग हे लाडू करायला घेतले. आता काही लाडू आहेत ना माझ्या इथं करून पण झाले होते बघा, थोडेफार झा लाडू. आणि इथनं छान असे मस्त होत होते बघा, बघू शकता तुम्ही. आणि ते जे मी असे तुम्हाला सांगितलं होतं मी ड्रायफ्रूट याच्यामध्ये घालून घेतले तसे जे काप वगैरे करून घेतलेले असे अख्खे, तर ते दिसायला पण खूप छान वाटतात. म्हणजे जेव्हा डोळ्यांना छान दिसतात ना आपल्याला तेव्हा खायची इच्छा होते. म्हणून येत ना आपल्याला माहिती आहे आपण आता याच्यामध्ये काय काय घातलं आहे सगळं बारीक करून, पण ते दिसत नाही ना. तर ते काही गोष्टी ना डोळ्याला पण दिसल्या ना की मग ते खायची खूप अशी इच्छा होते आपली. मग त्यासाठीच ना मी इथं काय केलं आहे, ते ड्रायफ्रूट आहेत ना म्हणजे काही नाही घेतलं आहे, फक्त आहेत ना बदाम आणि आहेत ना आपलं जो पिस्ता असतो ना तो मस्तपैकी असा किसून घेतला आहे एका किसणीने पातळ आणि मग तो याच्यामध्ये घालून घेतला आहे. तर तो दिसायला पण छान दिसतो आणि एकदम पातळ पातळ तर खायला असं दाताखाली एकदम काय असं जास्त येत नाही, त्याच्यामुळे खूप मस्त पण लागतो आणि दिसायला छान दिसतं, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि इथं ना हे बघा छान असे मी इथं इथं हे बांधून घेत होते. आणि इथं गरम वगैरे तर अजिबात नव्हतं, एवढं काही मला टेन्शन झालं नाही लाडू बांधायला. आणि ना पण बाकीचं करायला वगैरे सगळं घ्यायपर्यंत सर्व बराचसा वेळ जातो याच्यामध्ये. दहा मिनटाचा व्हिडिओ असतो अगदी नऊ मिनटाचा दहा मिनटाचा जो होतो बनवताना, पण याची करण्याची मेहनत आहे ना इतकी असते ना, खूपच मेहनत असते याच्यामध्ये. एवढं घ्यायचं सर्व रेडी करायचं आणि मग तुम्हाला फक्त आम्ही ना असं दाखवत असतो ना की म्हणजे म्हणजे जे करतोय ना जे.
तेच तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेच दाखवत असतं, पण याच्यावर मागे आहेत ना खूप मेहनत असते बरं का. तर खूप छान असे आहेत ना, हा लास्टचा लाडू होता माझा आणि हा पण बनवून तयार होता. जर कोणाला ऑर्डर पाहिजे असतील ना, नक्की मी ना डिस्क्रिप्शनमध्ये आहेत ना माझा नंबर देते आणि ना मला कॉन्टॅक्ट करा. खूपच छान लाडू बनवून तयार होतात, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला आहेत ना दाखवते हे लाडू कसे झाले आहेत बघा, जवळून बघा, इतके सुंदर झाले आहेत ना, खूपच छान दिसायला पण एवढे छान दिसतात ना. आणि हे आहेत ना शरीरासाठी पण आहेत ना, हे थंडीमध्ये लाडू खाणं खूपच चांगलं आहे. तर नक्की बनवून बघा आणि कशी झाले मला नक्की सांगा. बाय. असेच पौष्टिक आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असेल ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.